तलासरीत लाखोंच्या चोरीचा 2 दिवसात उलगडा. पालघर तलासरी तालुक्यातील श्रीनाथ इंडस्ट्रीयल इस्टेट सावरोळी येथे तब्बल 70 लाख रुपये किमतीचे मोटर पंप व केबल चोरीला गेले होते. या प्रकरणी चौकीदार ज्योतिन ओमकार सिंग यांच्यावर आधीच गुन्हा दाखल करण्यात आला होता. तलासरी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलिसांनी कसून तपास करून परवेज आलम, जाफर अली खान व अकरम अली अन्वर अली यांना अटक करण्यात यश मिळवले. अवघ्या 2 दिवसात पोलिसांनी चोरी गेलेले संपूर्ण सामान जप्त केले असून पुढील तपास तलासरी पोलीस ठाणे करीत आहे. तलासरीत लाखोंच्या चोरीचा 2 दिवसात उलगडा. पालघर तलासरी तालुक्यातील श्रीनाथ इंडस्ट्रीयल इस्टेट सावरोळी येथे तब्बल 70 लाख रुपये किमतीचे मोटर पंप व केबल चोरीला गेले होते. या प्रकरणी चौकीदार ज्योतिन ओमकार सिंग यांच्यावर आधीच गुन्हा दाखल करण्यात आला होता. तलासरी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलिसांनी कसून तपास करून परवेज आलम, जाफर अली खान व अकरम अली अन्वर अली यांना अटक करण्यात यश मिळवले. अवघ्या 2 दिवसात पोलिसांनी चोरी गेलेले संपूर्ण सामान जप्त केले असून पुढील तपास तलासरी पोलीस ठाणे करीत आहे.